हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत चौतीस मापाचं Princessब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावरती कटिंग अगदी कमी वेळामध्ये आणि खूप सोप्या पद्धतीने. नवीन शिकत आहात आणि Princessब्लाऊज कटिंग करताना काही अडचणी येतात तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण अतिशय सोपी पद्धत आहे आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स आपण इथे बघणार आहोत आणि अगदी सविस्तरपणे कटिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा, आता अस्तर मी घेतलेला आहे, अस्तरवरती डायरेक्टली आपण कटिंग करणार आहोत. तर जी मापे आहे ती मी ब्लाऊजवरून काढून घेतलेली होती कस्टमरची, तर ते तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर इथे बघा, आता अस्तर जे आहे ते फोल्ड करून घेतलेलं आहे आणि खाली जो कपडा असतो आपला तो मागं पुढं असतो, त्यामुळं इथे मी आधी लाईन सरळ करून घेते. तर मेन जो ब्लाऊज पीस आहे तो साईडला ठेवून घेतलेला आहे. तर बघा, इथे स्क्रीनवरती तुम्हाला मापे दिसत आहेत, त्यानुसारच आपण हे मापे इथे टाकणार आहोत. तर चेस्ट ही चौतीस आहे, उंची तेरा आहे, कमर सत्तावीस, मागील कडा साडेनऊ, पुढील कडा सहा आणि बाही ही चार. तर या पद्धतीने हे मापे आहेत. तर आता आपण डायरेक्टली ही कपड्यावरती टाकून घेत आहोत. इथे कुठेही पेपर कटिंग वगैरे आपल्याला करायची गरज नाही आणि खूप सोपी पद्धत आहे. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही कस्टमरचं ब्लाऊज कटिंग आणि शिवून देऊ शकता एका तासामध्ये. तर बघा, उंची जी आहे ते तेरा होती, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून घेतलेला आहे मी आणि पूर्ण उंची ही तेरा केलेली आहे. तर शोल्डर बघा, इथे मी साडेपाच घेणार आहे. तर शोल्डर तुम्हाला आधी सांगितले, गळ्यानुसार आपण गळा खोलीनुसार आणि गळ्याची जी रुंदी आहे त्यानुसार शोल्डर घेत असतो. असतो. तर या कस्टमरचं जे शोल्डर पट्टी आहे ती थो मोठी आहे आणि गळ्याची उंची ही लहान आहे, म्हणजे नऊचाच तयार गळा आहे, त्यामुळे इथे साडेपाच मी शोल्डर घेतलेला आहे आणि मुंढासुद्धा साडेपाचच घेतलेला आहे. जर गळा उंची दहाची साडेदहा अकरा असेल तर पाच सव्वा पाच इतकं तुम्हाला शोल्डर घ्यायचं आहे. शोल्डर जितकं घेतलेलं आहे तितकंच अंतर खाली आहे की नाही ते मी चेक केलं. तर ही लाईन थोडीशी क्रॉस गेली होती, त्यामुळे ती सरळ करून घेतली. इथे लगेच आपण चेस्ट टाकून घेणार आहोत. चेस्ट आहे आपली चौतीसची, तर चौतीसचा चौथा भाग येतो साडेआठ इंच, त्याच्या पुढं दीड इंच शिलाई मार्जिनसाठी. तर चौतीस मापासाठी हे सर्व मापे तुम्हाला टाकायची आहेत. कस्टमरचंच ब्लाऊज आहे आणि अगदी परफेक्ट असं बसलेलं आहे, तर तुम्ही कुठलंच टेन्शन न घेता हे सर्व मापे टाकायची आहेत. तर बघा, हे दीड इंच मी शिलाई मार्जिनसाठी घेतलेले आहे, तर ही ते घेऊ शकतो मार्क.
तिथे घेऊ शकतो.
आता ही दोन्ही लाईन मी सरळ करून घेणार आहे, कारण खाली आपला टक्स येत असतो, मागील टक्स, त्यामुळे एक इंच आपण ॲड करून घेत असतो. तर अशा पद्धतीनेच मी ही लाईन सरळ करून घेतलेली आहे. ठीक आहे, तर कमर तर आपली सत्तावीस आहे, पण टक्समुळं मी ते सेम करून घेतलेलं आहे. तर आता इथे मुंढा टाकून घेणार आहोत. तर ह्या बॅक मुंडा आहे, म्हणजे मागच्या बाजूचा मुंडा आपण दीड इंचावर देत असतो, तो दीड इंचावर एक मार्किंग केली आणि याचा गोलसर आकार आपल्याला द्यायचा आहे. तर बघा, गोलसर आकार जर येत नसेल तर तुम्ही सव्वा एक इंचावर सुद्धा मार्किंग करू शकता.
किंवा मग जर व्यवस्थित आकार आला नाही, गोलसर असा आकार आला नाही तर तुम्ही कटिंग करताना तो व्यवस्थित गोलसरच कटिंग करायचा आहे. तर इथं आपली गडारुंदी पण मी इथे टाकून घेतलेली आहे, अडीच इंच गडारुंदी घेतलेली आहे आणि गड्याची उंची ही साडेनऊ घेणार आहे. तयार जी उंची आहे गड्याची ती नऊ आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे सिलाई मार्जिनसाठी. खाली जी आहे गडारुंदी ही मी पावणे तीन केलेली आहे आणि इथे आता गोलसर असा आपण आकार देऊन घेणार आहोत. तर इथे गडा उंची आपण साडेनऊ घेतलेली आहे आणि खाली गडा रुंदी ही पावणे तीन केलेली आहे. या पद्धतीने गोलसर आकार देऊन घेतलेला आहे. तर ही आपली बॅक पार्टची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. मागील टक्स कसा द्यायचा आहे मी आधी तुम्हाला सांगितलेलं आहे की खाली चार इंच आपला जो साईडनी बंद बाजू आहे तिकडून आपल्याला चार इंच मोजून चार इंचावर टक्स घेऊ शकतो किंवा गड्याच्या बाजूनी एक ते दीड इंचावरती टक्स घेऊ शकतो. ठीक आहे, मागील टक्स. तर आता हे कटिंग करून घेत आहे बघा. मुंढा कट करताना गोलसर आकारामध्येच कट करून घ्यायचा आहे, नाहीतर तिथे बारीक चुन्या पडू शकतात किंवा फुगासुद्धा येऊ शकते. तर बघा इथे थोडासा कप कपडा जो आहे तो एक्स्ट्रा झालेला होता, त्यामुळे इथे मी तो कट करून घेतला. इथे कट मारून घेणार आहोत आणि गड्याच्या साईडनीसुद्धा, कारण हे आपण फ्रंट पार्टसाठी बॅक पार्ट वापरणार आहोत त्यामुळं. तर बघा आता ह्या दुसऱ्या कपड्यावरती आपल्याला जी बॅक पार्ट आहे ती आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी आपण पाच ते दहा मिनिटामध्ये प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करू शकतो आणि कितीही अर्जंट ब्लाऊज असलं तरीही फक्त एका तासामध्ये तुम्ही ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग करून देऊ शकता. तर हे अर्जंटच कस्टमरचं ब्लाऊज होतं, तर फक्त मला एक तास लागला याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही करण्यासाठी. खालचा कपडा बघा आपण कट केलेला नव्हता, तो मागं पुढं होता तो, तर तो आता मी कट करून घेतलेला आहे. तर आता तो व्यवस्थित आपल्याला फ्रंटसाठी हा बॅक पार्ट वापरून वापरायचा आहे, म्हणजे तो ठेवून आहे तसंच आपल्याला एक्झॅक्ट मार्किंग करून घ्यायची आहे. तर गडा गडारुंदी जितकी आपली समोर आहे तितकीच आपल्याला तिथे पण घ्यायची आहे. तर तिथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे जिथे आपली फिटिंगवाली लाईन आहे तिथे सुद्धा एक व्यवस्थित मार्किंग करून घे घ्यायची आहे. तर बघा आता मी पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे. बॅक पार्ट आपल्याला आहे तसंच इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर आता हे बॅक पार्ट काढून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर फ्रंट पार्टची ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे. तर सर्वात आधी प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये जे महत्त्वाचं असते ते म्हणजे साईडनी एक इंच वाढून घ्यायचं आहे वरच्या साईडनी आणि खाली दीड इंच. तर हे फ्रंट पार्टमध्ये आपण घेत असतो. नवीन शिकत आहात तर हे लक्षात ठेवा. प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये खाली दीड इंच घेतलेला आहे आणि वरती एक इंच आणि ती लाईन सरळ करून घेतली. गडारुंदी आहे तेवढीच अडीच इंच, गड्याची उंची सहा इंच.
तर इथे गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता किंवा दुसराही आकार तुम्ही इथे देऊ शकता. पानगळा, व्ही गळा, इथे कुठलाही आकार तुम्ही इथे देऊ शकता. तर इथे मी गोल आकार देते. त्यानंतर इथे आपला गोल आकार झालेला आहे. तर आता मुंढा जो आहे तो आपण घेतलेला होता साडेपाच इंच. तर इथे फ्रंटलासुद्धा आपण तो आधी आखून घेणार आहोत. तर साडेपाच मुंढा मी इथे आखून घेतलेला आहे बघा. आता फ्रंटचा जो मुंढाचा आकार आहे तो एक इंचावर आपण देत असतो, म्हणजे बॅकपेक्षा अर्धा इंचाने खाली, आणि तो आपण आतून देत असतो. ठीक आहे, बॅकचा जो मुंढाचा आकार आहे तो बाहेरून देत असतो आणि फ्रंटचा तो आतून देत असतो. यामुळं कुठंही बारीक चून वगैरे पडत नाही, झोल पडत नाही ब्लाऊजला. ठीक आहे, आता त्यानंतर बघा ज्या ज्या साईडने आपला गडा असतो तिथून आपल्याला हा टेप पकडून पावणे चारवरती मार्किंग करायची आहे. बघा पावणे चारवर मी मार्किंग केली, त्यापुढं पावणे चारच्या पुढं दीड इंच आपल्याला घ्यायचं आहे. तर हा दीड इंच टक्ससाठी आपण घेत असतो. त्यानंतर इथे बघा टक्स पॉईंट आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर शोल्डरपासून टेप पकडायचा आहे. आता आपली ब्लाऊजची उंची किती आहे त्यानुसार आपला हा टक्स पॉईंट असतो. तर आपली ब्लाऊज तयार ब्लाऊज जो आहे तो तेरा आहे, त्यामुळे इथे मी दहावर टक्स पॉईंट काढणार आहे. ठीक आहे, तर याची तुम्हाला पूर्ण माहिती हवी असेल म्हणजे किती उंचीनुसार किती टक्स घ्यायचा तर ते नक्की कमेंट्समध्ये मला सांगा, म्हणजे याचा वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ठीक आहे, तर आता हे तेरासाठी मी दहावर मार्किंग केली आणि ही लाईन सरळ करून घेतली. त्यानंतर हे सुद्धा दोन इंच वर लाईन घ्यायची आपल्याला. बघा जे दीड इंचावर मार्किंग केलेली होती ती दोन इंच वर घेतलेली आहे आणि हा टक्स पॉईंट आपला दहाचा आलेला आहे. बारा साडेबारा उंची असेल तर साडेनऊ आपला हा टक्स पॉईंट येऊ शकतो. तर बघा आता हे आपल्या इथे प्रिन्सेस आकार आपल्याला इथे देऊन घ्यायचा आहे आणि तो मुंढ्यामध्ये आपल्याला मिळवायचा आहे. बघा अशा पद्धतीने तो व्यवस्थित गोलसर आपल्याला द्यायचा आहे. यामुळं जे प्रिन्सेस ब्लाऊज आहे याच्यामध्ये कप न टाकतासुद्धा हे ब्लाऊज छान असं पप येतो, त्याला खूप सुंदर असं बसते फिटिंगमध्ये. तर ही झाली आपली प्रिन्सेस ब्लाऊजची ड्राफ्टिंग. तर हे फ्रंटची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. दीड इंच आपण याच्यासाठीच वाढून घेत असतो, कारण मधातला जो टक्स आहे दीड इंचाचा तो आपण कट करून घेत असतो, त्यामुळं कपडा आपला हा कमी पडायला नको म्हणून आपण साईडनी दीड इंच वाढून घेत असतो. वरती एक इंच याच्यासाठी वाढून घेत असतो, कारण आपण मधातला जो टक्स आहे तो आपण सिलाईमध्ये घेत असतो दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच, त्यामुळं तो तिथे एक इंचाचा कपडा दबला जातो, म्हणून मुंढा हा आपला कमी पडायला नको, त्यामुळं आपण तिथे एक इंच वाढून घेत असतो. या पद्धतीने आपली ही प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंगसुद्धा इथे झालेली आहे. बघा तर आता गळ्याची कटिंग मी इथे करत आहे.
खालचा कपडा एक्स्ट्रा आहे तो मी कट करून घेते. कट करताना बघा कमरच्या बाजूने थोडासा वरसर वर घ्यायचा आहे, म्हणजे असा गोलसर आकार द्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा आहे. आता हा प्रिन्सेस आकार जो आहे तो आपण इथे कट करून घेणार आहोत. बघा हा दीड इंच कपडा आपला हा मधातून निघ निघतो आणि साईडने आपण त्यासाठीच वाढून घेतो. तर आता ही आपली अस्तरवरती कटिंग झालेली आहे. मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती ठेवून आता कटिंग करून घेणार आहोत. गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा आता बाहीची कटिंग इथे करून घेणार आहोत. तर आपला कपडा जो आहे तो डबलच होता आणि परत त्याला एक वेळेस मी फोल्ड करून घेतलेला आहे. खाली मागं पुढं कपडा आहे त्याच्यामुळं अर्धा इंच घेऊन मी ती लाईन सरळ करून घेणार आहे. ठीक आहे, बाही जी आहे ती आहे आपली चारची बाही आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथे थोडंसं कॅमेऱ्यामध्ये आलेलं नाही तर मी सांगते तसं तुम्ही थोडंसं समजून घ्या. तर बाहीमध्ये आपण अर्धा ते पाऊण इंच एक्स्ट्रा घेत असतो. चारची तयार बाही आहे. तर बघा इथे आता मुंढाचा आकार आपण दोन इंचावर देत असतो, म्हणजे मुंढा जो आहे तो डाऊन करत असतो दोन इंचावरती. चारच्या निम्मे इथे दोन इंचावर मधातली लाईन मी सरळ करून घेतलेली आहे. तर आता आपण जो बॅक पार्ट आहे तो इथे घेणार आहोत. तर बघा वरती अर्धा इंच कपडा सोडून द्यायचा आहे, शोल्डरमध्ये जितका कपडा आपला दबला जाते. ठीक आहे, आणि पूर्ण जो मुंढाचा गोलसर भाग आहे तो मोजून घेतलेला आहे. जिथं आपला मेन फिटिंग आलेली होती तिथपर्यंत तर तो आलेला होता साडेसात इंच. आता अशा पद्धतीने क्रॉस स्टेप पकडायचा आहे वरच्या लाईनपासून मधातल्या लाईनपर्यंत आणि साडेसात मार्किंग करून घ्यायची आहे. तर आपला जो गोलसर भाग आलेला होता मुंडाचा साडेसात तोच मी इथे टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाहीची कटिंग केली तर ती बाही अगदी परफेक्ट बसते. कपडा थोडासा कमी पडत होता म्हणून तो थोडासा मी आणखी पुढं करून घेतलेला आहे आणि साडेसातवर एक मार्किंग करून घ्यायची आहे, त्यापुढं दीड इंच सिलाई मार्जिनसाठी ठेवायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने नक्की बाहीची कटिंग करून बघा आणि पूर्ण ब्लाऊजची कटिंग करून बघा. कस्टमरचं ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, खूप फिटिंगमध्ये बसलेला आहे. तर बघा आता मुंडा जो आहे आपला म्हणजे दंडघेर जो आहे तो आहे सहा इंच, सहा इंचावर मार्किंग केली. ठीक आहे, आणि त्यापुढे दीड इंच सिलाई मार्जिनसाठी आता ह्या दोन्ही लाईन सरळ करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा अर्धा इंचाने खाली घेऊन बाही जो फ्रंटचा आकार आहे बाहीचा तो आपण इथे देऊन घेतलेला आहे. या पद्धतीने बाहीची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. पाच ते दहा मिनिटांमध्ये आपली ही ब्लाऊजची कटिंग इथे होते. तर खालचा जो कपडा आहे तो आपला मागं पुढं होता तो मी कट करून घेतला. याच्यामध्ये आणखी काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर बघा आता ही फ्रंटचा जो आकार आहे तो आता आपण कट करून घेणार आहोत.
बाहीचा आकारसुद्धा व्यवस्थितच कट करून घ्यायचा आहे, कुठं मागं पुढं व्हायला नको, नाही तर बाहीलासुद्धा घोड चुन्या येऊ शकतात. तर या पद्धतीने आपली ही बाहीची कटिंग झालेली आहे. तर आता जो मेन ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती कटिंग आपण करून घेणार आहोत. मेन ब्लाऊज तर अशा पद्धतीने ॲडजस्ट करून घ्यायचं आहे की जेणेकरून जो आपला मेन ब्लाऊज पीस आहे तो एक्स्ट्रा फेकण्यात जायला नको. तर बघा आता या पद्धतीने मी बॅक पार्ट ठेवून घेतलेला आहे आणि कटिंग करून घेत आहे. तर अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मेन ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी ॲडजस्ट करून घेत असते का जेणेकरून आपला कुठलाच कपडा एक्स्ट्रा फेकण्यात जाणार नाही. तर बघा आता खाली मी ह्या कपडा असा फोल्ड करून घेतलेला आहे आणि ही जी बंद बाजू आहे ती बंद बाजूकडून आपल्याला ठेवून घ्यायची आहे, म्हणजे शिवताना आपल्याला ते व्यवस्थित शिवता येतं. तर बघा आता हे या पद्धतीने ठेवून घेतलेलं आहे. तर हा फ्रंट पार्ट मी एक ठेवून घेतलेला आहे. तर अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मी हे कटिंग करते. तर विदाऊट कपचं हे ब्लाऊज आहे, याच्यामध्ये कप अटॅच करणार नाही आहेत आपण. तर ही झाली फ्रंट पार्टची एक पार्ट आपल्या इथे कटिंग. आता दुसरा जो कटोरीचा पार्ट असतो तो आपण इथे साईडनी कट करून घेणार आहोत. बाहीची कटिंग आधी करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग कटोरी कटिंग करणार आहोत. तर बघा बाही अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. डबल कपडा आहे आपला हा मेन ब्लाऊज पीसचा, त्याच्यामध्ये दोन बाय आपण ठेवून कट करून घेत आहोत. एक्स्ट्रा घेतलेला आहे मेन ब्लाऊज पीस कट करताना, ठीक आहे. आता इथे आपण कटोरी कटिंग करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला मेन जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला ॲडजस्ट करून कट करून घ्यायचा आहे, म्हणजे भरपूर कपडा आपला हा वाचतो. त्याच्यामध्ये आपले I hook button पट्टी किंवा पायपिंग पट्टी अशा पद्धतीने पट्ट्या तिथे निघतात. तर या पद्धतीने आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर बेल आयकनवरती नक्की क्लिक करा. तर बॅक पार्ट फ्रंट पार्ट दोन्ही कटिंग झालेले आहे अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसवरती. व्हिडिओ थोडा आवडला लाईक नक्की करा, कमेंट्स करून नक्की सांगा.